निजामपुरा पोलीस ठाणे भिवंडी आणि गंगामाता वाहन शोध संस्थेने लावला एकशे सात गाड्यांच्या मूळ मालकाचा शोध. निजामपुरा पोलीस ठाणेस दाखल गुन्ह्यातील बेवारस व अपघातीतील एकूण एकशे सात वाहने पोलीस ठाण्याच्या आवारात सन दोन हजार पाच पासून जमा आहेत. त्यापैकी अठ्ठ्याऐंशी दुचाकी, तेरा चार चाकी व सहा ऑटो रिक्षा अशी एकूण एकशे सात वाहने बेवारस अवस्थेत अनेक वर्षापासून धुळखात पडून आहेत. त्यामुळे आरोग्याचा धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून बेवारस वाहने ज्या मालकांची आहेत त्यांनी आपल्या वाहनाची कागदपत्रे दाखवून सात दिवसाच्या आत घेऊन जावेत, अन्यथा पोलिसांकडून त्या वाहनाची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल, असे आवाहन निजामपुरा पोलीस ठाणेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष आव्हाड यांनी केले आहे. पोलीस ठाण्यात शेकडो वाहने विविध गुन्ह्यात पोलीस जप्त करतात, मात्र न्यायालयीन प्रक्रियेमुळे व बेवारस वाहनाचे मालक मिळून येत नसल्याने ही वाहने पोलीस ठाण्याच्या आवारात अनेक वर्ष मालकांच्या प्रतीक्षेत धुळखात पडून आहेत. या पार्श्वभूमीवर माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर आशुतोष डुंबरे यांनी बेवारस वाहनांच्या मालकांचा शोध घेऊन ती वाहने त्यांच्या ताब्यात देण्याचे आदेश प्रभारी अधिकाऱ्यांना दिले. त्यानुसार सहायुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, पश्चिम प्रादेशिक विभागाचे अप्पर पोलीस आयुक्त विनायक देशमुख, परिमंडळ दोन चे पोलीस उपायुक्त श्रीकांत परोपकारी, पश्चिम विभाग भिवंडी सहाय्यक पोलीस आयुक्त दीपक देशमुख व निजामपुरा पोलीस ठाणेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष आव्हाड यांचे मार्गदर्शनानुसार पोलिसांनी बेवारस वाहनाच्या मालकांचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्यासाठी पोलिसांनी परंदवाडी तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथील महाराष्ट्रात अग्रेसर असलेल्या गंगामाता वाहन शोध संस्थेची मदत घेतली. या संस्थेचे अध्यक्ष राम उदावंत यांनी निजामपुरा पोलीस ठाण्यात येत बेवारस अवस्थेत असलेल्या वाहनाची पाहणी केली. उदावंत व पोलिसांनी एकशे सात बेवारस वाहनांचे चेसिस नंबर व इंजिन क्रमांकांवरून दोनच दिवसात वाहनाच्या मूळ मालकांचा शोध लावला. त्यासाठी पोलीस निरीक्षक दीपक शेलार, गुन्हे प्रकटीकरण अधिकारी सपोनी चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक बडगिरे, मुद्देमाल कारकून श्रे पोलीस उपनिरीक्षक लोहार यांच्यासह गंगामाता वाहन शोध संस्थेचे अध्यक्ष राम उदावंत, उपाध्यक्ष बाळासाहेब बागडे, संजय काळे यांनी परिश्रम घेतले. तसेच ज्या मालकांची वाहने असतील त्यांनी पोलीस ठाणेस येऊन आपले वाहन तपासून घेऊन जावे. तसेच सदरचे वाहन घेऊन न गेल्यास कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्यांचा लिलाव केला जाईल व त्यातून आलेली रक्कम सरकारी भरणा भरण्यात येईल, असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष आव्हाड यांनी सांगितले. तर पाहूया कसा लावला जातो शोध. सुरुवातीला वाहनाचे चेसिस व इंजिन नंबर यांची यादी केली जाते. त्यानंतर वाहनाची विभागणी करून बेवारस, अपघात व गुन्ह्यातील वाहने वर्गवारी करून मूळ मालकाचा घराचा पत्ता शोधला जातो. अनेकदा वाहन मालकाचा जुना पत्ता रजिस्टर नोंद असल्याने मालक त्या पत्त्यावर मिळून येत नाही. वाहनाची बारकाईने माहिती गोळा करून मूळ मालकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जातो, असे संस्थेचे अध्यक्ष राम उदावंत यांनी सांगितले.